नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त तरोडा येथील ढोले परिवाराकडून अन्नदान वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. या अन्नदान वाटपाचा अनेक गरजूंनी लाभ घेतला.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त प्रथम आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व त्यानिमित्त आम्ही दरवर्षी ढोले परिवारातर्फे अन्नदान खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा आणि या पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही हेच करणार आहोत. हा संदेश हा राहील की बाबा आपल्याला भरपूर बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे, त्यामुळे आपण दान केलं पाहिजे. कोणत्या ना कोणत्या रूपात आपण दान केलं पाहिजे.
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कोटिवधी दलितांचे जीवनाचे उद्धारक, कोटिवधी जीवनाचे दलिताचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज 133व्या जयंतीनिमित्त ढोले परिवारातर्फे तरोडा खुर्द यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे खिचडीचा व अन्नदानाचा कार्यक्रम ठरवण्यात येते. याही वर्षी त्याप्रमाणे आम्ही इथे तरोडा नाका प्रत्येक वर्षाला इथं खिचडीचं अन्नदान करून जास्तीत जास्त प्रमाणात इथं जे आहेत ते अन्नदान करतो. आणि याच्यातून एक संदेश असा द्यायचा आहे की जेवढे पण आजचे नवयुवक आहेत त्यांनी बाबासाहेबांच्या म्हणजे नाचून नाही तर वाचून असा संदेश द्यायचा आहे की बाबासाहेबांची जयंती नाचून नाही तर वाचून आपण साजरी केली पाहिजे आणि प्रत्येक युवकाला व्यसनापासून दूर राहून आपण अशी पिढीने पिढी उल्हासात आणि उत्साहात साजरी करू अशी मी या ठिकाणी आमच्यातर्फे आमच्या तरोडा खुर्द ढोले परिवारातर्फे अशी मी ग्वाही देतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीने आम्ही आजपर्यंत इथपर्यंत पुढं आलेलो आहे. यापुढेही आमच्या पिढ्यानपिढ्या आम्ही बाबासाहेबांच्या विचाराने, महामानवांच्या विचाराने पुढं जाऊ.